नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24।
शेतकरी कामगार पक्ष पेण आपल्या कणे गावातील कुटुंबाकरिता आयुष्यमान भारत कार्ड शिबिराचे आयोजन केले आहे. हे शिबिर आज श्री हनुमान मंदिर ककणे पेण येथे सुरू झालेलं आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक व्यक्तीला 5 लाख रुपयांपर्यंत मोफत आरोग्य विमा मिळवता येईल. सर्व पात्र नागरिकांनी कागदपत्रांसह शिबिरात उपस्थित राहून आयुष्यमान भारत कार्ड तयार करून घ्यावे. शिबिराला उपस्थित राहून आपल्या कुटुंबाला आरोग्य संरक्षण देऊया.
सांगा साहेब, आज कणे या गावा ठिकाणी आपण आयुष्यमान भारत कार्ड म्हणजे काढण्यासाठी आलेला आहात इथं, काय सांगाल?
आज 22 फेब्रुवारी 2025 रोजी कणे गाव महसुली गाव असून या गावामध्ये सन्माननीय अतुल म्हात्रे साहेब, जे शेतकरी कामगार पक्षाचे राष्ट्रीय खजिनदार आहेत, यांच्या माध्यमातून प्रत्येक गावातील, खेड्यातील, पाड्यातील, वाडीतील, वस्तीतील सर्व समाज बांधवांना मोफत आयुष्यमान भारत कार्ड आपण काढून देत आहोत. आणि त्यांची ही संकल्पना आहे की मनुष्य हा कोणत्याही प्रकारे कधी आजारी झाला, दुर्दैवी कोणत्याही प्रकारचं प्रकरण घडलं तर त्याच्याकडे पैसा अभावी त्याला मृत्यू पत्करावा लागतो. आणि म्हणून अतुल म्हात्रे साहेबांचा हेतू आहे की गावागावातील, खेड्यातील, वस्तीतील मनुष्याला आरोग्यदायी जीवन जगता यावं याकरिता हा संकल्प त्यांनी निर्धारित केलेला आहे. अखंड विधानसभेमध्ये 380 बूथवर अशा पद्धतीचा कार्यक्रम राबवला जात आहे.
ही माहिती आपण प्रत्येकाला देता का? आयुष्यमान भारत कार्ड काय आहे आणि त्याचं महत्त्व काय आहे?
हो, निश्चितच आपण प्रत्येक कुटुंबातील सदस्यांना याची माहिती देत आहोत. या आयुष्यमान भारत कार्ड हा कोणत्या ठिकाणी ॲप्लिकेबल आहे, तर जिंदलचं हॉस्पिटल स्वतः आहे, JSWचं हॉस्पिटल याच्यामध्ये आहे, उपरुग्णालय आपल्या जिल्ह्याचं पेणमध्ये आहे, जिल्हा रुग्णालय आपलं अलिबागमध्ये आहे, MGM आहे, कस्तुरबा आहे, JJ आहे, सायन हॉस्पिटल आहे. अशा मोठमोठ्या बलाढ्य हॉस्पिटलच्या ठिकाणी या कार्डबद्दलची माहिती देऊन त्या ठिकाणी तो कार्ड ॲप्लिकेबल आहे अशा पद्धतीला समजवलं जात आहे.
आयुष्यमान कार्ड याची गरज आज माणसाला प्रत्येकाला आहे. त्याबद्दल थोडीशी काय माहिती अजून सांगता का त्यांना?
निश्चितच आपण आज अनन्य प्रकारचे रोगराई, प्रदूषण, अनेक प्रकारचे आजार मनुष्याला कोणत्याही क्षणी येऊ शकतात आणि म्हणून त्या क्षणी जर मनुष्याकडे पैसा नसेल तर माणसाला मृत्यूशी झुंज द्यावी लागते. जर 5 लाखाचा निधी उपलब्ध असेल तर शासनाच्या माध्यमातून म्हणजेच अतुल म्हात्रे साहेबांच्या माध्यमातून इथल्या ग्रामीण भागातील मनुष्याला कोणत्याही प्रकारचा दुर्दैवी आजार झाला तर त्या ठिकाणी या कार्डच्या माध्यमातून 5 लाखापर्यंत विमा काढून देणं हे आद्य कर्तव्य समजून आपण त्याच्यापर्यंत त्याला आयुष्यमान जगण्याची एक संधी, पुनर्जगण्याची एक संधी आपण उपलब्ध करून देत आहोत. याबद्दल सखोल अशी माहिती आपण प्रत्येक माणसाला इथे देत आहोत.
ह्या कार्डचा फायदा झालेला असे माणसं आपल्याकडं काय माहिती आहे का त्याची?
निश्चितच या कार्डचा फायदा झालेले अनेक लोक आहेत. काही लोकांच्या तक्रारीसुद्धा आहेत का या कार्डला या हॉस्पिटलमध्ये स्वीकारलं जात नाही आहे, अशा अनेक प्रकारच्या तक्रारी आहेत. परंतु जाणीवपूर्वक काही हॉस्पिटल अशा पद्धतीचे असावेत, डॉक्टरांचा किंवा तिथल्या स्थानिक नर्सचा एक वेगळा हेतू असतो की मनुष्याचा कार्ड न चालवून घेणं म्हणजे तिथे लाखो रुपयाचा एक भृदंड मनुष्याला दिला की त्या हॉस्पिटलमध्ये लूटमारी सुरू होते आणि म्हणून त्यांच्या त्या धंद्याच्या नावाखाली या कार्डला कधी कधी ॲप्लिकेबल करू घेत नाही. आम्ही समोरच आमचा नंबर दिलेला आहे. जर कोणत्याही क्षणी कार्ड चालवला गेला नाही तर त्या ठिकाणी आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही निश्चित त्यावर कारवाई करून तो कार्ड कसा चालवला जाईल याचा प्रयत्न करतो.
अतुल म्हात्रे सरांचं काम खूप चांगलं आहे आणि गावोगावी जाऊन आपण हे कार्डचे आयुष्यमान भारत कार्ड हे राबवता योजना. अतुल सरांच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
निश्चितच अतुल सरांचं स्वप्न आहे की 380 बूथचे जेवढे काही बेरोजगार तरुण आहेत त्यांच्या हाताला कामधंदा मिळावा म्हणून आम्ही महिन्यातून 2 रोजगार मेळावे घेत असतो आणि त्या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून आतापर्यंत 882 तरुणांना आम्ही नेरूळ या सेंटरला पाठवून टाटा स्ट्राईव्हच्या माध्यमातून, रतन टाटा यांचं एक विंग आहे टाटा स्ट्राईव्ह, त्या टाटा स्ट्राईव्हच्या माध्यमातून प्रशिक्षण विथ प्लेसमेंट अशा प्रकारचा एक रोजगार मेळावा घेतला आणि नुकताच आम्ही L&T कंपनीचा रोजगार मेळावा घेतला. भविष्य काळामधले इथल्या स्थानिक भूमिपुत्रांना आगरी, कोळी, कराडी इथले जे स्थानिक जातीचे अनेक बांधव आहेत त्यांच्यासाठी हाताला काम मिळावं यासाठी रोजगार मेळाव्याचं नियोजन करून रोजगाराचा प्रश्न निकाली काढत आहोत. दुसरा आरोग्याचा प्रश्न आहे, एखादी ॲम्ब्युलन्स आम्ही उपलब्ध करण्याचा इथं अतुल साहेबांच्या माध्यमातून प्रयत्न करत आहोत. तिसरा महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे आमच्या जीवनाशी संलग्न आहे, तो म्हणजे इथल्या स्थानिक भूमिपुत्रांच्या शेतीचा विषय, जो ACZचा असेल, CMZचा असेल, अलिबाग विरार कॅरिडॉरचा असेल, MMRDAचा असेल, अशा प्रकारचा भूसंपादन होत आहे. आणि त्या भूसंपादनामध्ये दिबा पाटील साहेबांचे, प्रभाकर पाटील साहेबांचे, दत्ता पाटील साहेबांचे वैचारिक वारसदार म्हणून अतुल म्हात्रे साहेबांमध्ये आम्हाला दिसत आहेत आणि म्हणून अतुल म्हात्रे साहेब येत्या कालामध्ये जे प्रभावीपणे काम करताना दिसत आहेत याचं कारण हेच असावं की ते आज वैचारिक वारसा जोपासताना शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून दिसत आहेत.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
काका, काय सांगाल, आयुष्यमान भारत कार्ड आपल्या गावामध्ये येऊन काढला जातोय, आपण त्याच्याबद्दल काही माहिती घेतलीत का?
माहिती अशी घेतलेली आहे की अतुल म्हात्रे यांच्या माध्यमातून कणेगावी आभा कार्डाचं जे आता नियोजन केलेलं आहे ते न न पैसा घेता त्यांनी स्वतःहून खर्च याच्यामध्ये टाकलेला आहे सर्व लोकांसाठी. त्याचाच उत्तम प्रकारे त्यांनी लोकांनी लाभ घ्यावा.
ही प्रत्येकाने याचा लाभ घ्यावा का? ही योजना प्रत्येकाला आहे.
घरोघर लोकांनी या स्कीमचा हे लाभ घ्यायला पाहिजे आणि अवश्य घेऊन आपली बाबा पूर्तता स्वतःची करून घ्यावी.
हे अगोदर आपल्याला माहिती होतं का आयुष्यमान कार्ड आहे म्हणून असं?
हे माहिती होतं, पण आजपर्यंत कोणी याच्यामध्ये रिस्क घेतलेली नाही.
हे अतुल म्हात्रे साहेबांच्या माध्यमातून आपल्या घरोघर पोहोचतोय असं आपल्याला म्हणायचं आहे का?
होय.
मग अतुल म्हात्रे साहेबांना काय म्हणणार तुम्ही?
आम्ही धन्यवाद देतो.
धन्यवाद.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा. संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा 8530667060, 9304888696. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.